नमस्कार. चला एका अशा इतिहासाच्या पानावर नजर टाकूया जिथे दोन महानायक होते आणि त्यांचं ध्येय एकच होतं, एक न्यायपूर्ण भारत घडवणं. पण गंमत म्हणजे त्यांचे मार्ग मात्र पूर्णपणे वेगळे होते. असं का झालं असेल? आज आपण डॉक्टर आंबेडकर आणि Mahatma Gandhi यांच्या दोन भिन्न विचारप्रवाहांची गोष्ट उलगडणार आहोत. हाच तो प्रश्न आहे जो आपल्याला त्यांच्या विचारसरणीच्या अगदी मुळाशी घेऊन जाईल. चला तर मग समजून घेऊया की हे दोन दृष्टिकोन नेमके काय होते आणि ते इतके वेगळे का होते. या प्रश्नाचं उत्तर शोधायला सुरुवात करूया त्या व्यक्तीपासून ज्यांनी भारताच्या न्यायाची संहिता लिहिली, म्हणजे आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर आंबेडकरांचं कार्य पाहिलं ना तर ते कोणत्याही एका क्षेत्रापुरतं मर्यादित नव्हतं. सामाजिक न्यायापासून ते आर्थिक सुधारणांपर्यंत आणि कायद्याच्या निर्मितीपासून ते थेट धार्मिक क्रांतीपर्यंत त्यांनी अक्षरशः प्रत्येक आघाडीवर लढा दिला. एक खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे डॉक्टर आंबेडकरांनी फक्त संघर्ष नाही केला, तर त्यांनी शोषितांना आवाज देण्यासाठी स्वतःची शक्तिशाली व्यासपीठं उभी केली. बहिष्कृत हितकारिणी सभा असो किंवा मूक नायक वृत्तपत्र, ही त्याचीच काही ज्वलंत उदाहरणं आहेत. आणि मग येतं त्यांचं सर्वश्रेष्ठ कार्य, आपली भारतीय राज्यघटना. विचार करा, मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून त्यांनी करोडो लोकांच्या भविष्यासाठी न्याय, समता आणि स्वातंत्र्याचा एक असा भक्कम कायदेशीर पाया रचला जो आजही आपल्या देशाचा आधार आहे. तर एका बाजूला कायद्याचे हे शिल्पकार होते आणि दुसऱ्या बाजूला होते जनआंदोलनाचे प्रणेते Mahatma Gandhi. असे नेते ज्यांच्या एका हाकेवर लाखो लोक रस्त्यावर उतरत असत. गांधीजींचा प्रभाव तर अफाट होता. त्यांनी स्वातंत्र्याचा लढा, Samajik Sudharana, आत्मनिर्भर खेडी आणि सत्याग्रहाचं तत्वज्ञान ह्या सगळ्यांना एका धाग्यात गुंफून अक्षरशः संपूर्ण देशाला एकत्र आणलं होतं. गांधीजींचं सगळ्यात मोठं शस्त्र कोणतं असेल तर ते होतं Satyagraha, म्हणजे अहिंसक प्रतिकार. मिठाचा Satyagraha असो किंवा भारत छोडो आंदोलन, याच एका शस्त्राने त्यांनी बलाढ्य ब्रिटिश साम्राज्याला हादरा दिला आणि सामान्य माणसाच्या मनातली भीती कायमची काढून टाकली. इथे गांधीजींची कार्यपद्धती अगदी स्पष्ट दिसते, समाजाच्या आतून सुधारणा घडवून आणणे. त्यांनी अस्पृश्यतेला एक पाप मानलं आणि हरिजन चळवळीच्या माध्यमातून लोकांचं हृदय परिवर्तन करण्याचा प्रयत्न केला. आता प्रश्न असा येतो की इतके महान विचार असताना या दोन नेत्यांमध्ये संघर्षाची ठिणगी नेमकी कुठे आणि का पडली? आणि इथूनच या कथेला एक खूप वेगळं वळण मिळतं. या संघर्षाचं केंद्र होतं स्वतंत्र मतदारसंघ. ही एक अशी व्यवस्था होती जिथे दलित समाज स्वतःचे प्रतिनिधी थेट निवडू शकणार होता. डॉक्टर आंबेडकरांसाठी राजकीय हक्क मिळवण्यासाठी ही एक अत्यंत आवश्यक आणि मोठी मागणी होती. आणि इथेच त्यांच्या विचारांमधला जो मूळ फरक आहे ना, तो स्पष्ट दिसतो.
आंबेडकरांचं म्हणणं होतं की मूळ समस्या व्यवस्थेत आहे, म्हणून उपाय पण कायदेशीर आणि राजकीय हक्कांमधूनच मिळणार. याउलट गांधीजींना वाटायचं की समस्या लोकांच्या मनात आहे, त्यामुळे खरी सुधारणा ही सामाजिक बदलातून आणि हृदय परिवर्तनातूनच होऊ शकते.
या वैचारिक संघर्षाने टोक गाठलं ते 1932च्या पुणे करारात. झालं असं की ब्रिटिशांनी स्वतंत्र मतदारसंघ जाहीर केले आणि गांधीजींनी याविरोधात आमरण उपोषण सुरू केलं. अखेर समाजाचं विभाजन टाळण्याच्या प्रचंड दबावाखाली डॉक्टर आंबेडकरांना मागणी मागे घ्यावी लागली, पण त्या बदल्यात त्यांनी जास्त राखीव जागा मिळवल्या.
तर मग या सगळ्या संघर्षातून भारताच्या पदरात नक्की काय पडलं? कशाप्रकारे या दोन भिन्न विचारसरणींनी एकत्र येऊन आधुनिक भारताचा पाया रचला? चला पाहूया.
हा फरक आपण पुन्हा एकदा पाहूया. अस्पृश्यतेवर गांधीजींचा उपाय होता Samajik Sudharana, तर आंबेडकरांचा आग्रह होता कायदेशीर हक्कांसाठी. गांधीजींचं अंतिम ध्येय होतं सर्वोदय, म्हणजे सर्वांचं कल्याण, तर आंबेडकरांचं ध्येय होतं घटनात्मक न्याय आणि समानता.
आणि शेवटी झालं असं की भारताला या दोन्ही विचारांची गरज होती. आंबेडकरांनी देशाला न्यायाची एक भक्कम चौकट दिली, तर गांधीजींनी त्या चौकटीत हक्कांसाठी लढायला जनशक्ती दिली. एक कायद्याचा आधारस्तंभ, तर दुसरा जनआंदोलनाचा प्रेरणास्त्रोत. आणि ह्याच दोन खांबांवर आपला आधुनिक भारत उभा आहे.
आणि आता जाता जाता एक महत्वाचा प्रश्न. एका बाजूला आहेत घटनात्मक हक्क आणि दुसरीकडे आहे जनआंदोलनाची ताकद. या दोन महान नेत्यांचा हा जो वारसा आहे, तो आजच्या भारतात आपल्याला कोणत्या रूपात आणि कुठे कुठे दिसतो, हा विचार नक्कीच करण्यासारखा आहे.